नमस्कार, Nisha's home kitchen Nashik तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चकली. तर चकली भाजणीचं पीठ मी मागच्याच व्हिडिओमध्ये दाखवलंय तुम्हाला. तर चकली भाजणीचं पीठ बनवलंय, तर आता मी चकली बनवायला सुरुवात करते. तर सेम तीच प्रोसिजर आहे सर्व, फक्त चकली भाजणी जे बनवलं ते त्यात थोडेसे काही बदल केलेले आहेत मी. पण आता जे चकलीचं जे आपण पीठ वगैरे सगळं घेतलं आहेत ना, ते सेम तीच प्रोसिजर आहे. तर आपण चला बनवायला सुरुवात करू. त्यासाठीच ना मी इथे बघा हे सहा ग्लास पाणी घेतलंय. तर तुम्ही पण तुम्ही पण आहेत ना, जे पण तुम्ही पीठ घेणार आहेत ना जेवढं भरून, तर ते एक माप बनवायचं आहे. तुम्ही असं दुसरं कोणती वाटी वगैरे जरी घेतली किंवा एखादं पातेल्याचं जरी माप केलं तरी चालेल. तर मी हे सहा ग्लास घेतले, तर सहा ग्लास आहेत ना, हे पाणी आता व्यवस्थित उकळून द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जे लागणार आहे आपल्याला मिरची वगैरे आहेत ना, ते टाकून घ्यायचं. आधी पाणी मी उकळून देते. आता हे काहीतरी भांडं घ्यायचं आहे व्यवस्थित, मोठी टोकरी वगैरे. आणि आहेत ना आपण जे आता सहा ग्लास पाणी घेतलं आहेत ना, तर सहाच ग्लास आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर त्या पीठ इथे आहेत ना व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. काय होतं गिरणीमध्ये आहेत ना कधी असं राहून जातं काही कण वगैरे, तर मग ते सोऱ्यामध्ये अडकले वगैरे जातात. मग त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर आता हे एक इथं मी घेतलं आहे एक ग्लास भरून, तर अजून मी पाच ग्लास इथं असेच घेते पीठ आणि इथं ना चाळून घेते. हे बघा व्यवस्थित मी असे सहा ग्लास आहेत ना, हे हे मापाचे सहा ग्लास मी इथं व्यवस्थित मोजून आणि चाळून घेतलं आहे. तर याच्यामध्ये काही निघालं नाही आहे, बघू शकता तुम्ही. पण तरी पण चाळून घेणं एक आपलं काम असतं, ते चाळूनच घ्यायचं, भले काही निघो किंवा ना निघो. तर इथं झालं आहे आपलं हे पीठ चाळून. तर आपण हे आता साईडला ठेवू. आणि आपलं पाणी पण उकळलं आहे, इथं पाणी पण आपलं उकळलं आहे चांगलं. तर त्या उकळत्या पाण्यामध्ये ना आपल्याला काही मसाले घालायचे. तर मसाले पण आपण आहेत ना आता सर्व आपण असं दळतांनी वगैरे घातलेले आहे. तर नॉर्मली असे काही मसाले घालणार आहे. तर हे बघा इथे मी आता आहेत ना लाल तिखट आहे आपलं, ते लाल तिखट याच्यामध्ये घालून घेते या उकळत्या पाण्यामध्ये. तर इथे मी गॅस आता कमी करते कारण खूपच उकळलं आहे पाणी. तर हे बघा दोन चम्मच मी इथं तिखटानुसार, जास्त तिखट पण नाही करायचं आहे आणि जास्त अशा फिक्क्या पण नाही करायच्या आहे. आणि जो आपलं हे तीळ आहेत ना, गावठी तीळ आहेत हे बघू शकता, तर हे तीळ पण मी इथं घालून घेते तीन ते चार चम्मच, कारण की तीळ जर असले ना तर चकल्या पण दिसायला छान दिसतात आणि चव पण छान लागते. आणि इथे आहेत ना मी आपला जो ओवा असतो ना तो ओवा पण इथे मी घालून घेते. आता दळताना पण घालून घेतलेला आहे, पण थोडासा ओवा मी इथे घालून घेते. पण ओवा हातात घेताना नाही बघा, एक चम्मच ओवा घेतला इथं मी पोहे खायचा, हातावर व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा इथं हा ओवा. आणि इथं आहेत ना थोडासा मी आपला हा हिंग असतो ना, तर याच्यामध्ये ना आपण थोडासा असा हिंग घालून घ्यायचा आहे, जास्त नाही घालायचा आहे. हे बघा थोडासा नॉर्मली हिंग घालून घेते मी.
आणि ना इथे जे जिरा पावडर आहेत ना, जिरे तर अख्खे आपण दळून घेतले, पण भाजलेले जिऱ्याची जी पावडर आहे ते पण भाजूनच घातलेली आपण भाजणीमध्ये, पण तरी पण वरून मी इथे एक चम्मच येत नाही इथे जिऱ्याची पावडर घालून घेते. आणि इथनं आता हळद घालून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये. तर हळद जास्त नाही घालायची आपल्याला, तर असा अर्धा चम्मच मी इथं हळद घालून घेते, थोडासा अर्धा चम्मचला वरती. आणि याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला चवीपुरतं आपल्या क्वांटिटीचा नुसार मीठ घालायचं आहे इथं. तर एक, दोन आणि तीन चमच इथं मी मीठ घालून घेते. तर पुरेसं वाटतंय मला. करणार आहे थोडंसं तेल घालून घालणार, तेल जास्त घालायचं नाही. जास्त तेल जर घातलं ना याच्यामध्ये तर असं ती तेलकट होते चकली. त्याच्यामुळे ना मी एक उबळी जे असतात ना ते तेल घालून घेतलंय. हे उकळलंय आणि हे उकळतं काय करायचंय आपल्याला, ह्या पिठामध्ये घालून घ्यायचंय आपल्याला. हे याच्यामध्ये ना थोडंसं असं आळं करून घ्यायचंय. ते आळं करून घेतलं की मग आपण याच्यामध्ये ना हे गरम पाणी आहेत ना, गरम गरम पाणी ओतायचंय आपल्याला. आणि फास्ट प्रोसिजर करायची आहे आपल्याला, कारण की हे गरम असतं ना तोपर्यंतच मिक्स करायचं आपल्याला याच्यामध्ये पटपट. हे बघा पटपट असं मिक्स करायचं आहे. आणि हे भाजणीचं असतात ना, याला पाणी भरपूर लागतं, पण जेवढं पाणी घेतलं आहेत ना तेवढंच आपल्याला याच्यामध्ये आहेत ना पीठ पण घ्यायचं आहे. तर थोडंसं घेत ना नॉर्मली तुम्ही अर्धा ग्लास पाणी जास्त ठेवू शकता आणि ते बाजूला काढून ठेवायचं. पण त्याच्यात ना हे मसाले घालायच्या आधी ते पाणी बाजूला काढून ठेवायचं. म्हणजे मग काय होतं, हे मसाले वगैरे घालून घ्यायचे आणि वरतून आपल्याला असं वाटतंय की आता हे खूपच कोरडं होतंय आणि याला पाण्याची गरज आहे, तर त्यावेळेस ते गरम पाणीत ना आपल्याला याच्यावरती याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे बघा जसं जसं लागेल ना सगळं आपल्याला आपल्याला माहिती आहे की हे पाणी आपल्याला सर्व याच्यामध्ये लागणार आहे, पण आहेत ना जसं लागेल तसं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, कारण की ना थोडं थोडं पाणी घालून आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्याला लागलं जातं ते पाणी पण. आणि जो मटेरियल जो मसाला आपण याच्यामध्ये घातलेला आहे ना तो मसाला व्यवस्थित असा सर्व साईडला सर्व पिठाला लागला जातो. त्यासाठी ना थोडं थोडंच पाणी याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता हे बघा थोडंसं पाणी राहिलं ना ते पण मी याच्यामध्ये घालून घेते. तर हे पाणी आपल्याला लागलंच जाणार आहे, कारण की परफेक्ट पाणी ठेवलेलं आहे आपण. जेवढं पीठ घेतलं आहे ना तेवढंच पाणी इथं आपण ठेवलेलं आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, बघू शकता. आता येत ना हे मिक्स झालंय आपलं. तर आपल्याला थोड्या वेळ येत ना हे वीस ते म्हणजे पंधरा ते वीस मिनिट येत आपल्याला थोडंसं थंड होस तर याची जी वाफ येत ना ती वाफ याच्यामध्ये दडपली पाहिजे, ती वाफ याच्यामध्ये राहिली पाहिजे. त्यासाठी ना आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी आणि याच्यावरती हे झाकण ठेवते. तर झाकण आता आहेत ना असं जवळजवळ अर्धा तास तरी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे झाकण. बघा अर्धा तास झाला आहे, तर आपण बघू आता अजून पण याच्यावरनं वाफा निघताय आणि हे बघा वाफ तयार झाली. तर हे बघा अर्धा तास झाला आहे, तर आपण बघूया आता अजूनपर्यंत याच्यापर्यंत वाफा निघताय. आणि हे बघा हे जे त्याचं साचलेलं पाणी ते वाफेचं, तर इथे येत नाही बघा छान असं झालं आहे आपलं हे. तर आपल्याला आता हे मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता मी काय करते, हे पीठ गरमच आहे अजून, तर थोडंसं गार पाण्याचा हात लावून मळायचं आहे इथं, कारण काय होतं हाताला चटके बसतात. तर ह्याच परातीमध्ये ना मी थोडं थोडं पीठ आता इथं मळायला असं काढून घेते व्यवस्थित. तर असं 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 व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याला आहेत ना थोडं थोडं असं गार पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. हे बघा असं इथं आहेत ना व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. गरज पडली तर पाण्याचा हात लावायचा आहे, कारण थोडंसं काय ना असं पीठ गरम असतं, त्यासाठी ना थोडंसं गार पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे काय होतं हाताला चटका पण बसत नाही आणि छान असं व्यवस्थित मळून पण होतं. तर हे सर्व असं पीठ आपल्याला येत नाही ते व्यवस्थित असं एकदम कुसभरून असं छान मळायचं आहे, म्हणजे ना चकल्या पण छान तयार होतात आणि जे आपले मसाला वगैरे असतो ना तो पण सगळा असा लागला जातो व्यवस्थित. तर हे बघा एकदम असं छान असेच गोळे गोळे करून जेवढं जेवढं आपल्याला मळता येतात ना येईल ना असं थोडं थोडं असंच काढून घ्यायचं आहे आणि असंच मळून घ्यायचं आहे आपल्याला सगळं पीठ. हे बघा इथे आहेत ना पीठ आता आपण हे मळून तयार झालेलं आहे आणि इथनं एकदम बरोबर झालं आहे. म्हणजे जेवढं पाणी घेतलं आहे ना आपण तेवढंच पीठ पण घ्यायचं आहे इथं आणि इथनं तेवढंच पाण्यामध्ये ना एकदम बरोबर होतं. तर तुम्हाला जर असं वाटलं ना जास्त, तर मी ते आधी पण सांगितलं आहे की गार थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचं, उकळलं की अर्धा ग्लास जास्त पाणी जर घातलं तुम्ही तर अर्धा ग्लास ते काढून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये मसाले घालायचे. तर ही ट्रिक लक्षात ठेवा. आणि हे बघा छान असं मळून घेतलं आहे मी. आणि याला आहेत ना गार पाणी पण मी जे हाताला लावायला घेतलं होतं ना ते पण लागलं नाही अजिबात, पण जास्त म्हणजे लागलंच नाही ते पाणी. पण काय झालं, मला जेव्हा हाताला चटके बसत होते ना त्यावेळेस फक्त मी हाता ते हात आहेत ना पाण्यामध्ये घातले, त्यासाठी हे पाणी घेतलेलं होतं. बाकी याला लावायची वगैरे अशी बिलकुल पण गरज पडलेली नाही आहे. तर हे बघा आता इथे आहेत ना मी सोऱ्या घेतला आहे आपला, तर तो सोऱ्या घेऊन येत ना त्याला काय करायचं आहे, तेलाने असं ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा सर्व साईडने असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे त्याला. तुम्ही हाताच्या साहाय्याने घ्या किंवा अशा ब्रशच्या साहाय्याने घ्या एखाद्या. आणि हे बघा ही जी चकली आहेत ना तर ती चकली घेतली आहे मी, तर त्याला पण व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तर हे पण आता मी व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे आणि ही चकली याच्यामध्ये घालून घेते आहे. आणि ना हा हा जो सोऱ्या आहेत ना सोऱ्याला वरून लावायची गरज नाही आहे, पण जे आतल्या साईडने आहेत ना त्याला हे ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्याला. तर म्हणजे काय होतं जे ते पीठ वगैरे कधी येतात ना ते निघत नाही वरती आणि त्याला लटकत नाही, तर याच्यासाठी हे ग्रीस करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता आहेत ना थोडंसं घेत ना आपण तेल इथे हे वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर वाटीमध्ये याच्यासाठी काढून घेणार आहे हे तेल. तर आपण काय करणार आहे, हे जे थोडे छोटे छोटे आहेत ना गोळे तोडायचे आपल्याला.
ह्या आपल्याला सोऱ्यामध्ये घालायला. पण थोडेसे हाताला आहेत ना तेल लावून जर घेतलं ना तर छान असं ते हाताला वगैरे लटकत नाही आणि ही चकली पण आहेत ना अशी हे होत नाही, लटकत नाही अशी. तर व्यवस्थित अशी याच्यामध्ये घालून घ्यायचं पीठ, व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, हातावरती थोडंसं पुन्हा मळून घ्यायचं एक जीव परत, आणि एक जीव करून झालं की हे बघा असं व्यवस्थित या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. सोऱ्या व्यवस्थित भरला की ना हे व्यवस्थित पॅक करायचं आपल्याला. हे बघा आता मी ना हे व्यवस्थित असं पॅक करून घेते. हे बघा व्यवस्थित पॅक करून घेतला हा सोऱ्या की काय करायचं आहे, खाली एखादा असा ट्रे वगैरे जे पण तुम्हाला कम्फर्टेबल असेल ते घ्यायचं आहे. आणि हे बघा असं व्यवस्थित आहेत ना असं सुरुवातीला असं आपण असं फिरून घ्यायचं आहे आणि हे गोलाकार व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तर काय होतं आपलं पीठ जर एकदम असं व्यवस्थित झालं ना मळून वगैरे पाणी वगैरे त्याचं सगळं साईज व्यवस्थित जर झालेत ना तर चकली पाहिजेत ना अजिबात तुटत वगैरे नाही आणि इथं बनवून खूप छान तयार होती. तर हे बघा हे आपली चकली इथं बनवून तयार आहे. तर अजून मी काही करून दाखवते मी. तर हे बघा डायरेक्टली ना असं जरी करून घेतलं ना आणि हे बघा असं गोल गोल फिरून जरी घेतलं ना तरी इतकी छान चकली तयार होते ना, एकदम घट्ट अशी, आणि ती ना अशी तुटत वगैरे नाही आणि अशी अशी त्याची ढिल्ली वगैरे होत नाही. तर त्यासाठी ना अशी छान अशी चकल्या इथं आपल्याला अशा बनवून घ्यायच्या आहे. तर हे बघा, हे बघा कढई तापात ठेवली आहे आपली आणि ही आपली फेवरेट लोखंडी कढई आहे. तर त्याच्यामध्येच ना मी आता हे आपलं तेल आहे, तर सनफ्लावर तेल मी यूज करत असते इथं. तर सनफ्लावर सनफ्लावर तेल मी टाकून घेते आहे कढईमध्ये आणि तेल असं चांगलं तापून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा ह्या आहेत ना आता ह्या एवढ्या चकल्या आहेत ना आता मी बनवून घेतल्या आहे. म्हणजे काय आहेत बाकीच्या पण आहेत ना सर्व एवढ्या बनवून झाल्या की मग आता ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर तेल पण आपण इथं तापायला ठेवलं आहे. तर ही एवढी चकली बनवून झाली की मी तुम्हाला दाखवते की हे बघा, तर ह्या अशा चकल्या मी इथं बनवून घेतल्या आहे. आणि चकल्या बनवून झाल्या थोड्याशा सुकल्या की याच्यावरती ठेवून घ्यायच्या, म्हणजे ना जागा पण कमी लागते आणि झटपट आपलं काम पण होतं इथं. तर हे बघा बघू शकता तुम्ही सर्व चकल्या अशा ठेवून घ्यायच्या आहे. आणि ना इथे ना आपलं आता तेल तापत ठेवलं आहे मी, तर त्याच्यामध्ये चकल्या आपल्याला सोडायच्या आहे. तर हे बघा तर इथे तेल येत ना जास्त जर तापलं तर गॅस इथं कमी करून घ्यायचा आहे आणि ह्या चकल्या अशा व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, छानपैकी अशा सोडून घ्यायच्या व्यवस्थित. तर खूप आपल्या जर पीठ जर अगदी एकदम बरोबर झालं ना तर आपल्या चकल्या पण अजिबात बिघडत नाही आणि खूप छान होतात. तर एवढ्या चकल्या आता आपण इथं तळून घेणार आहे एवढ्या तेलामध्ये. तर हे बघा, जसे हे बुडबुडे कमी झाले तेलाचे की तशा आपण आहेत ना ह्या चकल्या उलट्या करणार आहेत. तोपर्यंत आहेत ना चकलीला अजिबात हात नाही लावायचा आणि अशा उलट्या पालट्या पण नाही करायच्या. थोडेसे बबल्स कमी झाले की मग समजायचे की इथं आपल्या चकल्या खूप झाल्या आहे. त्यानंतर आपण याला थोड्याशा अशा उलट्या पालट्या करणार आहे. इथे बबल्स कमी झाले तर समजायचं की आपली चकल्या इथं होत आल्या आता. आणि इथं ना पलटायच्या आहे चकल्या व्यवस्थित अशा. तर एकदा चकल्या जर त्याचे बबल्स वगैरे कमी झाले ना, चकल्या थोड्याशा झाल्या ना की अजिबात तुटत वगैरे नाही. पण जर तुम्ही आधीच जर चकल्या टाकल्या आणि लगेच उलटायला सुरुवात केली किंवा त्याच्यामध्ये आपला हे झाऱ्या वगैरे घातला की चकल्या तुटल्या जातात. त्याच्यामुळे ही काळजी तर नक्की घ्यायची आहे. आणि ना जास्त हाय फ्लेमवर चकल्या तळायच्या नाही आपल्याला आणि जास्त कमी फ्लेमवर पण नाही तळायच्या आहे, तर मीडियम ठेवायचं आहे आपल्याला. तर तळताना ही खूप काळजी घ्यावी लागते, नाही तर काय होतं की वरून वरून चकल्या एकदम लाल होऊन येतात आणि आतमध्ये तशाच राहतात आणि त्यानंतर लूज पडतात. तर त्यासाठी ना ही काळजी व्यवस्थित घ्यायची आणि वेळ काढून चकल्या करायच्या आपल्याला. अशा एकदम घाईघाईने वगैरे असं होत नाही आणि मग त्यात ना मध्येच कच्च्या राहून जातात आणि व्यवस्थित होत नाही मग त्या. तर त्यासाठी ही ट्रिक व्यवस्थित लक्षात ठेवायची, ही काळजी घ्यायची आहे की आपल्याला कमी गॅसवरती आणि अशा छान अशा तळून घ्यायचं. कमी म्हणजे जास्त कमी पण नाही घ्यायचं आहे, मीडियम गॅस जो असतो ना त्याच्यावरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला आणि जास्त हाय गॅसवर नाही करायचं. तर ही काळजी घ्यायची व्यवस्थित. इथे बबल्स कमी झाले तर समजायचं की आपली चकल्या इथं होत आल्या आता. आणि इथं ना पलटायच्या आहे चकल्या व्यवस्थित अशा. तर एकदा चकल्या जर त्याचे बबल्स वगैरे कमी झाले ना, चकल्या थोड्याशा झाल्या ना की अजिबात तुटत वगैरे नाही. पण जर तुम्ही आधीच जर चकल्या टाकल्या आणि लगेच उलटायला सुरुवात केली किंवा त्याच्यामध्ये आपला हे झाऱ्या वगैरे घातला की चकल्या तुटल्या जातात. त्याच्यामुळे ही काळजी तर नक्की घ्यायची आहे. आणि ना जास्त हाय फ्लेमवर चकल्या तळायच्या नाही आपल्याला आणि जास्त कमी फ्लेमवर पण नाही तळायच्या आहे, तर मीडियम ठेवायचं आहे आपल्याला. तर तळताना ही खूप काळजी घ्यावी लागते, नाही तर काय होतं की वरून वरून चकल्या एकदम लाल होऊन येतात आणि आतमध्ये तशाच राहतात आणि त्यानंतर लूज पडतात. तर त्यासाठी ना ही काळजी व्यवस्थित घ्यायची आणि वेळ काढून चकल्या करायच्या आपल्याला. अशा एकदम घाईघाईने वगैरे असं होत नाही आणि मग त्यात ना मध्येच कच्च्या राहून जातात आणि व्यवस्थित होत नाही मग त्या. तर त्यासाठी ही ट्रिक व्यवस्थित लक्षात ठेवायची, ही काळजी घ्यायची आहे की आपल्याला कमी गॅसवरती आणि अशा छान अशा तळून घ्यायचं. कमी म्हणजे जास्त कमी पण नाही घ्यायचं आहे, मीडियम गॅस जो असतो ना त्याच्यावरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला आणि जास्त हाय गॅसवर नाही करायचं. तर ही काळजी घ्यायची व्यवस्थित.
हे बघा, चकल्याला आपला खूप छान असा कलर आला आहे, छान ब्राऊन कलर झाला आहे त्यांचा. आणि हे बघा, व्यवस्थित काढून घ्यायचं आणि ते तेल असतात ना, ते तेल व्यवस्थित निथरून घ्यायचं आहे, म्हणजे ना याला तेल लागत नाही. तर हे काळजी जरा व्यवस्थित घ्यायची आपण. आणि हे बघा, इथे एक टिश्यू पेपर ठेवला आहे मी आणि त्या टिश्यू पेपरवरती मी ह्या टिश्यू पेपरवरती इथे या चकल्या मी ठेवून घेतल्या आहे. जे तेल तर राहत नाही या चकल्यांना, पण जे एक्स्ट्राचं तेल जर असलं तर हे टिश्यू पेपरला चालले जाईल. तर हे बघा, इथं आपल्या ह्या लास्टच्या चकल्या बनवून तयार आहे. सर्व चकल्या इथे बनवून झाल्या आहेत आपल्या. आणि इथं गॅस मी बंद केला आहे. तेल छान असं व्यवस्थित निथरून घ्यायचं आहे. आणि हे बघा, ह्या आपल्या चकल्या एकच नंबर झाल्या आहेत सर्व चकल्या आपल्या. बघू शकता, कलर पण एकदम छान आला आहे. अशा चकल्या तुम्ही पण करून बघा. हे बघा किती छान अशा एकदम भारी खूपच मस्त चकल्या बनवून इथं तयार आहे. हे बघा, अजिबात तेल वगैरे नाही आहे चकल्यांना, हाताला पण लागत नाही आहे. तर बघू शकता, खूप छान अशा चकल्या इथं बनवून तयार होतात आणि खूप अशा कुरकुरीत आणि ना अशा खुसखुशीत आहे. बघा, नळीदार इथं चकल्या इथं बनवून तयार आहे. तर एक मी तोडून पण दाखवली, ही बघा एकदम कुरकुरीत अशी चकली इथं बनवून तयार होते. तर नक्की बनवून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असतात ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण आता अशाच पुढच्या टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.